नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत राष्ट्रीय विज्ञान दिन. खूप सोपे व सुंदर भाषण. विज्ञानाने केली क्रांती, विज्ञानाने केली प्रगती, विज्ञानाने केली क्रांती, विज्ञानाने केली प्रगती. विज्ञानाने दिला एक नवा ध्यास, विज्ञानाने झाला संपूर्ण देशाचा विकास. विज्ञानाने दिला एक नवा ध्यास, विज्ञानाने झाला संपूर्ण देशाचा विकास. आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि भारताचे भविष्य उज्ज्वल करणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज 28 फेब्रुवारी. आज आपण इथे सर्वजण राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शून्याचा शोध लावणारे आर्यभट्ट, डॉक्टर होमी भाभा, संगणकाची निर्मिती करणारे डॉक्टर विजय भटकर, नोबेल पारितोषिक विजेते भौतिकशास्त्रज्ञ डॉक्टर CV Raman, APJ Abdul Kalam, अंतराळवीर कल्पना चावला या सर्वांना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. मित्रांनो, आपल्या दिवसाची सुरुवात आणि शेवट कोणापासून होत असेल तर ते विज्ञान. आजच्या आधुनिक युगात दिवसेंदिवस तयार होणारे अभियंता, डॉक्टर्स, शास्त्रज्ञ यांनी विज्ञान तंत्रज्ञानात मोठी प्रगती केली आहे. विज्ञान तंत्रज्ञानातील नवीन शोधामुळे वेगवेगळी यांत्रिक उपकरणे निर्माण झाली आहेत आणि त्यामुळे माणसाचे जीवन सोपे झाले आहे. मित्रांनो, हा राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्याचे मुख्य कारण व सुरुवात कशी झाली हे तुम्हाला माहीत आहे का? तर सुप्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर वसंतराव गोवारीकर हे भारताच्या विज्ञान तंत्रज्ञान खात्याचे सचिव असताना त्यांना विज्ञान दिन साजरा करण्याची कल्पना सुचली.
भारत देशामध्ये लोकांना विज्ञानाचे महत्त्व कळावे, तरुण पिढीला विज्ञानाकडे प्रेरित करण्यासाठी त्यांनी डॉक्टर CV Raman यांच्या स्मरणार्थ 28 फेब्रुवारीला भारतामध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. डॉक्टर CV Raman यांनी 28 फेब्रुवारी 1928 साली प्रकाश किरणांचा शोध जाहीर केला. हा शोध त्यांनी नेचर या ब्रिटिश नियतकालिकास पाठविला आणि त्यांना या शोधाकरिता नोबेल पारितोषिकाचा सन्मान प्राप्त झाला. त्यामुळे दरवर्षी 28 फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा करतात. प्रत्येक शाळेत, महाविद्यालयामध्ये, प्रशिक्षण संस्थेत विज्ञान आधारित उपक्रमांचे आयोजन केले जाते. भाषण, नाटक, विज्ञान प्रदर्शन, स्पर्धा यांचे आयोजन करून विज्ञानाची लोकप्रियता वाढविण्यासाठी विशेष बक्षिसेही ठेवली जातात. तरुण पिढीला विज्ञानाचे महत्त्व कळावे आणि विज्ञानाबद्दल आवड निर्माण व्हावी हाच त्यामागचा मुख्य उद्देश आहे. विज्ञानामुळे आपली प्रगती खूप वेगाने होत आहेच, शिवाय आपल्या समाजातील अंधश्रद्धा या विज्ञानामुळेच नष्ट झाल्या आहेत. अंधश्रद्धा निर्मूलन हे विज्ञानामुळे झालेले चांगल्या प्रगतीचे लक्षण आहे. विज्ञानामुळे तरुण पिढीला नोकरीची संधी उपलब्ध झाली आहे. त्यामुळे लोकांना आर्थिक दृष्टिकोनातून विज्ञानाचा चांगला फायदा होत आहे. 21वे शतक हे विज्ञान तंत्रज्ञानाचे मानले जाते आणि ते सिद्धही होत आहे. विज्ञान दिवस आपल्याला अनेक शास्त्रज्ञांची आणि त्यांनी लावलेल्या शोधांची आठवण करून देतो. त्या शोधाचा अभ्यास केल्यानंतर त्या शोधाचे खरे महत्त्व आपल्याला प्रकर्षाने जाणवते. शेवटी मी एवढेच म्हणेन की प्रत्येक माणसाने विज्ञानाचा जरूर उपयोग करावा.
पण त्याचा अतिवापर करून विज्ञानाच्या हातातली खेळणी होऊ नये. आपण प्रत्येक वेळी वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार करणे गरजेचे आहे, तरच विज्ञान दिन साजरा केल्याचे सार्थक होईल असे मला वाटते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विज्ञान. धन्यवाद. Please like, share and subscribe.